त्यांचे खांदे मायेने पकडून त्यांना उठवीत जिजाऊ म्हणाल्या, उठा. कोण म्हणतं आम्ही तुम्हास रोखून धरणार? भोसल्यांचा कबिला कधीच कदाचिल नव्हता आणि असणारही नाही. सुखे जा. आमच्या शंभूबाळांचे, तुमच्या दादा महाराजांचे पुरते उसने घ्या. खानाचा खात्मा करा आणि ध्यानात ठेवा, आम्ही तुमच्या परतीच्या वाटेवर नजर जोडून आहोत. घ्या, म्हणत जिजाबाईंनी धाराऊकडे पाहिले. तिने दह्याची वाटी जिजाबाईंच्या हाती दिली. जिजाबाईंनी दह्याच्या घट्ट कवड्या राजांच्या गुलाबी तळहातावर ठेवल्या. त्या ओठांआड करून राजांनी क्षणभर जिजाबाईंच्या डोळ्यात पाहिले. त्यांना वाटले भवानीची मूर्तीच माँसाहेबांचे रूप घेऊन समोर खडी आहे. या औक्षवंत व्हा. आई अंबा तुम्हास यश देणार थोर आहे. जिजाऊंनी राजांना आपल्या मिठीत घेतले. कसल्या तरी अज्ञात विजेने आपल्या उराचा भाता ठासून भरला जातो आहे असे राजांना वाटले. येतो आम्ही, म्हणत राजे मिठीतून मोकळे झाले. माँसाहेब शंभूबाळांना जपा. गोमाजी बाबा, फिरंगोजी बाबा, सिदोजी राव तुमच्या दमदीला मागं ठेवतो आहोत. जय भवानी. शांत चालीने राजे आपल्या खाशा मंडळींसह सदर चौकाबाहेर पडले. राजगडाच्या बालेकिल्ल्यावरून निघून पद्मावती माचीवर बाहेर पडणाऱ्या भुयाराच्या तोंडावर आले. चार तगड्या मावळ्यांनी पुढे सरसावत त्या भुयाराची भक्कम धोंड दूर हटवली. पेटत्या मशाली घेतलेले दोन मशालचे भुयारात उतरले. त्यांच्या पाठोपाठ छातीवर उजवा हात भिडवीत राजे उतरले. मशालीच्या प्रकाशात ते पद्मावती माचीकडे चालू लागले. त्यांच्या मनात कैक विचार दौड घेत होते. आमच्या भोवती असंच भुयार आहे खानाच्या बळजोर फौजेचं. असाच अंधार दबा धरून आहे दगाबाज फितवेखोरांचा. एकच आधार आहे मशालीचा, आई भवानीच्या आशीर्वादाचा. भुयार पार झाले. राजे पद्मावती माचीवर आले. त्यांनी मागे राहणाऱ्या मंडळींना बारीक सारीक सूचना केल्या. माचीवरच्या पद्मावती देवीचे दर्शन घेतले. निवडक असामीसह ते माची सोडून पाली दरवाजे गडपायथ्याशी आले. एकदा त्यांनी राजगडावर नजर जोडली. घोड्याच्या जिनावर मांड घेऊन टाच मारली. राजांची घोडेतुकडी प्रतापगडाचा रोख ठेवून दौडू लागली. बालेकिल्ल्याच्या तटबंदीपाशी जिजाबाई शंभूबाळांना घेऊन उभ्या होत्या. त्यांना धूळ फेकीत दूर जाणाऱ्या जनावरांचे फक्त ठिपके दिसत होते. रात्रभर जिजाबाई आपल्या महालातील मंचकावर पडून वरच्या दगडी तख्तपोशीकडे एक नजर बघत होत्या. भलभलते विचार त्यांना हैराण करीत होते. विचारांची ओढ असह्य झाली की त्या आपल्या कुशीत सुख झालेल्या शंभूबाळांच्या पाठीवरून हात फिरवीत होत्या. त्यांचा धाकूटपणा जिजाऊंना पिळवटून काढीत होता. निरोप देताना त्या राजांना थोर दिलाने म्हणाल्या, भोसल्यांचा कबिला कधीच कदाचित असणार नाही, पण आपल्या पदरी असलेल्या एकट्या राजांचा शंभू हा एकुलता एक अंकुर बघताना आता त्यांना वाटत होते की भोसल्यांच्या कबिल्याला इंगळास बाशिंग बांधूनच घरभरणीचे माप लोटून येणे पडते.
पण भोसल्यांच्या बाळवशाला का कसला शाप? लहानपणी शिवबांच्या पाठीवर अशीच संकटांची घौडदौड पडली. आता त्यांच्या या अजान पोरावर अशीच संकटे मोहरा धरून चाल घेत आहेत. हे विचारतात खान म्हणजे काय? कोण आणि कशी यांची समजूत घालणार? आपल्या गेल्या आऊंना मुजरा रुजू करण्यासाठी हे थेट आभाळात जाण्याच्या गोष्टी बोलतात. कोण आणि कसं यांच्या मनाच्या घोड्यांची ओठाळी धरून त्यांचा थोपा करणार? धाराऊ यांना दूध दिलं, आम्ही यांना माय देऊ, पण यांच्या मनाच्या एकटेपणाला कोण आणि कशी धीराची जोडसंगत देणार? आमचे शिवबाराजे पित्यांच्या प्रेमास पारख झाले. हे मातेच्या ममतेस मुकले. आता तर यांचे आबाच पणास लागले. अफजलच्या मनाचा हेतू घातकी आहे. शिवबाचं काही बरं? त्या नुसत्या शंकेनेच लेटल्या जिजाबाईंना सर्रकन थरारल्या. जिजाऊंना काही काही सुचत नव्हते. कशाचा कशास मेळ पडत नव्हता. त्यांचा थरथरता हात झोपल्या शंभूंच्या पाठीवरून फिरत होता, नुसताच फिरत होता. राजगडावरच्या हमामखान्यात अंघोळ घालून पेहराव चढविलेल्या शंभूबाळांना धाराऊने जिजाऊंच्या महालात आणले. स्नानानंतर शंभूंच्या कपाळी रोज जिजाऊच शिवगंध रेखीत असत. शंभूने पुढे होत जिजाऊंचे पाय शिवले. धाराऊने गंध अष्टगंधांचे तबक जिजाबाईंच्या हातात येईल असे सरसे करून धरले. जिजाऊंनी शंभूबाळांच्या कपाळावर आडव्या माटाचे शिवगंध रेखले. त्या तेवढ्या शिवगंधानेही मूळचे देखणे असलेले बाळराजांचे रुपडे अधिकच राजस गोमटे दिसू लागले. हे बघताना जिजाबाईंना राजांच्या उभट मुद्रेची आठवण झाली. त्या एकटक शंभूंच्या शिवगंध धरेखल्या कपाळाकडे बघू लागल्या. हे असेच शिवगंध त्या शिवबाराजांच्या बाळपणी त्यांच्या कपाळी रेखीत आल्या होत्या. शंभूंच्या नितळ कपाळाकडे बघताना एक विचार त्यांच्या मनात डोकावला. गंध रेखले की शिवबाराजांची आणि या शंभूबाळांची मुद्रा शिवलिंगासारखी दिसते. पण शिवलिंगावर सततचा जलाभिषेक होणे पडते. आई अंबे, तुझ्या कृपेचा जलाभिषेक माझ्या या शिवलिंगांच्या मस्तकावर क्षणभरसुद्धा ढळू नकोस. तार आम्हा साऱ्यांना या बाक्या संकटातून तार. जिजाऊंनी शंभूबाळांना उचलून आपल्या मांडीवर घेतले. त्यांच्या मांडीवर शंभू होते. डोळ्यांसमोर प्रतापगड होता आणि मनात होती राजांची मुद्रा आणि चिंता. राजांनी पाठवलेल्या निराकरची थैलीस्वार राजगडावर आला. जिजाऊंचे खाजगीचे कारभारी खलित्याचा मजकूर वाचून दाखवू लागले. अखंड सौभाग्यमंडित मातुश्री आऊसाहेब प्रती त्रिकालचरणी मस्तक ठेवून शिवबा राजे यांचे दंडवत उपरी विशेष. खान फौजेसमेत कोयना खोऱ्यात पारावर तळ देऊन आहे. उदयीक खानासवे भेटीचा प्रसंग पडला आहे. आम्हास आशीर्वाद द्यावा, शंभूबाळांना जपावे. जिजाबाई जगदंब जगदंब म्हणून पुटपुटल्या. शंभूबाळांना हात हाती धरून गडाच्या तटबंदीवर आल्या. प्रतापगडाच्या रोखाने नजर जोडून त्या वेड्यासारख्या पाहू लागल्या. त्यांचे मन सुन्न झाले होते. त्या काहीच बोलत नाहीत म्हणून बाळराजांनीच त्यांना विचारले, आबा खानाच्या भेटीला गेलेत, मग ते त्याला घेऊनच का नाही येत इकडे?
जिजाबाईंनी चमकून शंभूकडे पाहिलं. साखर पडो तुमच्या तोंडात म्हणत जिजाबाई तटबंदीवरून महालाकडे परतल्या. मावळतीला कलतीला लागलेल्या सूर्याने आभाळाचा पोटला फोडला होता. क्षितिजकडा लाल लाल झाली होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी जनीच्या टेंब्यावर खानाच्या भेटीसाठी ऐसपैस शामियाना अण्णाजी मलकऱ्यांनी उभा केला होता. षष्ठीच्या रात्री खान भेटीची खल करण्यासाठी निवडक असामींसह राजांचे खलबत बसले. नेताजी पालकर, कान्होजी जेधे, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, बाबाजी भोसले, बाळाजी सिलिमकर, पंताजी गोपीनाथ अशा असामींनी राजांच्या भोवती बैठकीचा फेरा धरला. साऱ्यांचे मळवट भंडाऱ्याने भरले होते. निर्धाराच्या सावध घोगरे आवाज राजांना खलबताला तोंड फोडले. उदयिक खानाच्या भेटीसाठी आम्ही तिसऱ्या प्रहरी गड उतरणार आहोत. खानाच्या मनी आम्हा जीवे मारावे ऐसे कपट दबा धरून बसले आहे. ये समय समस्तांनी एक दिलाने हिंमत बांधली तर कुल फौजेसह खान बुडतोच आहे. आम्ही नेमून देतो आहोत ती कामगिरी अवघे कान देऊन चित्ती धरा. कार्य कुसूर करू नका. मोरोपंत तुमच्या पायदळीनिशी तुम्ही पारघाटात किनेश्वराच्या खोऱ्यावर डोळ्यात तेल देऊन दबा बसा. कान्होजी बाबा तुमच्या बांदलांचा जमाव आणि पासलकरांचे कोटबंद धारकरी येऊन तुम्ही अण्णाजी दत्तोंसमवेत खान येतो त्या वाटेभोवती अंगचोरणीने जागा धरा. बाळाजी आणि हैबतराव तुमच्या हत्यारबंद मावळा खानाच्या पाराजवळच्या तळाला येऊन रातोरात गर्दाव्यात पेरा. बाबाजीराजे तुमचा पावलोक वाई जवळीच्या बगलेस खानच्या फौजेच्या पिछाडीला परतीच्या वाटा रोखण्यासाठी जागता ठेवा. नेताजीराव तुमचे खरं चलाख घोडदळ कुडसराच्या पाठरावर जीन तयार ठेवा. खानाचा वाईट ठाण झालेल्या चांदावलीच्या कुमकेचा तळ तुम्हास बुडवणे आहे. तान्हाजीराव, कृष्णाजी कंक तुम्ही निवडक चखोट पटेकरी सांगती घेऊन भेटीच्या शमियान्याजवळ दरडीला धरून खांदलेल्या चरात उतरा. संभाजी कावजी, जीऊ महाला, कोंडाजी आणि येसाजी काका, संभाजी करवर, काताजी इंगळे, विसाजी मुरुंबकर, सुराजी काटे, जिद्दी इब्राहिम आणि कृष्णाजी गायकवाड हे 10 धारकरी आमच्या संगती गड उतरतील. जगदंबेच्या आशीर्वादे आम्ही खानास जीवे घेतला तर तटमाचीवर इशारतीसाठी तोफांच्या भांड्यांचे 3 बार होतील. कमनशिबाने आम्हास दगा झालाच तर इशारतीची 5 भांडी वाजतील. आम्ही सलामत आलो ना आलो तरी साऱ्यांनी हिंमत धरून कोयना खोराच्या कैचीत फसलेला खान कुल फौजेसह बुडवावा. ये कामी कुचराई करेल, शंक आदेश मनी धरेल त्याला मळवटीच्या जगदंबेच्या भंडाऱ्याची आण.
एक आम्ही जातो म्हणून दिल टाकू नका. हे श्रींचे देवधर्माचे राज्य उभे करणे आहे. त्यासाठी प्रसंग पडला तर कैक शिवाजीराजे खर्ची घालावे लागतील. आम्ही सलामत आलो नाहीच तर आमच्या शंभूबाळांना सामोरे घाला. आमच्या ठाई त्यांना समजोन नेताजीरावांच्या पोख्त मसलतीने अवघे मिळून श्रींच्या राज्यासाठी कस्त करा. आशीर्वादासाठी मासाहेबांचा हातबल तुमच्या पाठीशी आहेच. जिजाऊंच्या आणि शंभूबाळांच्या आठवणीने राजांचा आवाज घोगरा झाला. काळीज भरून आले. प्रतापगडावरचे खलबत उठले. टेंभ्याच्या मंद प्रकाशात राजांनी साऱ्यांची गळाभेट घेतली. नेताजीरावांनी पुढे होत खलबतखान्याच्या आतून तोंडावरच्या दगडी धोंडेवर कमरेच्या तलवारीच्या मुठीने 3 ठोके दिले. बाहेरून धोंड हटवण्यात आली. राजांनी मुजरे करून सारे जोडून दिलेल्या कामगिरीची विचार करीत गड उतरू लागले. त्यांना धीर द्यायला कपाळावरच फक्त भवानीचा भंडारा होता. आभाळातील षष्टीची चंद्रकोर पांढऱ्या भुरक्या ढगांनी पार पार झाकाळून टाकली होती. तर मित्रांनो, पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.